ते शरीर एक दिवशी जाईल, मग काय तुला फायदा? अरे तंबोरा लावण्यासाठी ती तार किती ताणायची याचं तारतम्य हवं, म्हणून तो तारतम्य शब्द आहे. तू त्या शाक्यमुनीसारखा दिसतोय, त्याला बिचाराला कल्पनाच नाहीये की अरे शरीराला किती कष्ट द्यायचे. शरीराला एवढे कष्ट देऊन ते शरीर हे जे भगवंताच्या प्राप्तीचं माध्यम आहे ते जर खपलं तर कुठला परमात्मा मिळायला? म्हणून त्याची चूक तू करू नकोस हे शाक्यमुनीच्या लक्षात आलं आणि त्यांनी आपली संपूर्ण साधना बदलली. शबदमावरी हरी. तुकोबाराय हीच भाषा बोलतात बरं का. शरीरा सुख न दावा भोग, न द्यावे दुःख न करी त्याग, करी शरीर भोकते ना चांग, करी वेग हरिभजनी. शरीर फार चोंबाळू पण नये आणि शरीराला छळूही नये. जेवढी आवश्यक आहे तेवढीच तार ताणावी. शबदमावरी हरिराला. ज्ञानोबाराय म्हणतात एक हरितत्व अंतःकरणामध्ये आलं ना की सगळं स्वच्छ होतं. आणि मग असं लक्षात येतं की घरामध्ये आमच्या किती भांडी असली, भांड्यांचा आकार किती वेगवेगळा असला तरी सगळ्या भांड्यांच्या मध्ये एकच आकाश तत्व भरलेलं आहे. सर्वागती राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा. मागील या जन्मामुक्त झालो, 8.75 झाले बरं का. आज मला फार संकोच वाटतो, इथे सगळे दिग्गज लोक आज आहेत. म्हणजे ज्ञानोबाराय म्हणतात ना की अत्यंत उत्तम जेवणारे आणि सुगरण स्वयंपाक तितक्याच कुशलतेने करणारे. तसा माझा तर काहीच उपयोग नाही, उद्धवरावांना पण नाही, महाराजांना पण नाही. पण म्हणून माझी अशी इच्छा आहे की जरी 8.75 झाले असले तरी मधलं भजन आपण करूया, मधली चाल करूया. मी शेवटच्या 5 मिनिटामध्ये आपण करू, 9 फार तर 9 वाजून 5 मिनिटापर्यंत आपण सेवेला विराम देऊ. म्हणून थोडं मी जरा धावतं घेतोय. सर्वागती राम देहादे एक, सूर्यप्रकाशक सहस्रश्मी, ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागील या जन्मामुक्त झालो. या दोन चरणाची फक्त सुसंगती पहिल्या दोन चरणाला कशी लागते ती उरलेल्या भागामध्ये बघू आणि सेवेला विराम देऊ. तत्पूर्वी आपण भजन आणि मधली चाल करावी अशी विनंती आहे.
जय जय. हो. जय जय. हो. हो.
नंतर घ्यायची. आता एवढे आले, मी वेळ नाही घालत मी अजिबात.
नांदेड पुढं, नांदेड पुढं काय सगळे हा.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी, एक नाम हरी द्वैत नाम दुरी.
नाम एक नाम हरी नाम
एक नाम हरी द्वैत नाम दुरी, एक नाम हरी द्वैत नाम दुरी.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी, एक नाम हरी द्वैत नाम दुरी.
अद्वैत कुसरी विरळा जाणे, अद्वैत कुसरी विरळा जाणे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
कुसरी जाणे. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
ज्ञानोबा म्हणतात अशी समबुद्धी ज्याला प्राप्त झाली ना त्याच्या असं लक्षात येतं की घटाचा आकार कुठलाही असला तरी आतला अवकाश एकच आहे. सर्वा घटी राम, देहा देही एक. जसा सूर्य एक आहे, पण ज्ञानोबा म्हणतात वैसे बिंब तरी बसके वरी परी प्रकाशा त्रैलोक्य थोपले. प्रत्येक किरण आसमंत उजळून टाकतो तसं संपूर्ण विश्व रामतत्वाने अंतर्बाह्य भरलेलं आहे. हे कुणाला कळतं? समबुद्धी ज्याची झाली त्याला कळतं. हे साधं आहे बरं काय. हे बघा, भांडं जेवढं मोठं, कल्पना करा की आमच्या घरामध्ये 100 भांडी आहेत. सगळ्यात मोठं गंगाळ आहे आणि सगळ्यात लहान पाणी प्यायचं फुलपात्र आहे. आम्ही दोन्हीमध्ये पाणी भरलं ना, जर अंगणामध्ये नेऊन ठेवलं तर दोन्हीमध्ये सूर्याचं प्रतिबिंब पडतंच, मात्र ते घटाला अनुरूप तेवढंच पडतं. लहान भांड्यामध्ये लहान दिसतं, मोठ्या भांड्यामध्ये मोठं दिसतं. तसं सज्जनाच्यामध्ये भगवंताचं दर्शन व्यापक आहे, दुर्जनामध्ये सुद्धा दर्शन आहेच, पण ते छोटं आहे. ज्याला समबुद्धी झाली ना त्याला शत्रू मित्रा भेदही उरत नाही का? द्वैत नाम दुरी. एका फार मोठ्या महात्म्याचं फार गोड वर्णन आहे. त्या महात्म्याचं नाव आहे गांधीजींचे शिष्य विनोबा भावे. विनोबांचं एक फार गोड वाक्य आहे, ते सांगतो ना आपण शेवटच्या चरणाकडे बोलू. विनोबा असं म्हणतात की अहो, रामाची भक्ती कुणी करेल? कारण राम आहेच पुराण पुरुष. रामामधलं देवत्व करणं ही सोपी भक्ती आहे. रावणामधला सुद्धा राम करणं ही अवघड आहे.
दोन्ही ठिकाणी एकच तत्व आहे. रामामधलं देवत्व ओळखणं ही तुलनेने सोपी भक्ती आहे, ज्याच्यामध्ये आम्ही तयार आहोत. मित्रामधला राम कुणालाही बघता येईल, शेजारच्या निंदकामधला सुद्धा राम बघणं अवघड आहे. ज्ञानोबाराय म्हणतात दोन्ही घटच आहे, एक सुजन आहे, दुसरा दुर्जन आहे. दोघांच्या मध्ये अंतःकरणामध्ये प्रकटलेला आत्माराम एकच आहे. केव्हा कळतं? समबुद्धी घेता समान श्रीहरी, सर्वागती राम देहादेही, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानोबाराय म्हणतात हे तत्व, हे सार, हे दर्शन अहो मला गुरुकृपेने केव्हाच लाभलं होतं. म्हणून खरं म्हटलं तर मी गेल्याच जन्मामध्ये मुक्त झालोय. मग कुणीतरी आळंदीकरांनी विचारलं, अहो महाराज आम्ही तर असं ऐकतो जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, मग तुम्ही जर गेल्याच जन्मामध्ये मुक्त झाला होतात तर मग आता आला कशाला? त्याचं उत्तर तुकोबारायांनी देऊन ठेवलं, येथे उपकारासाठी आले गरजा, मागील या जन्मा मुक्त झालो. 2 मिनिटांमध्ये आपण आवर्त घेऊ. इथे आमच्या भागवत धर्माचं सार आहे. देखपा जनकादिक कर्मजाता शेख न सांडिता मोक्ष सुख पावते झाले. अर्जुना तयाही कर्तव्य असे उरले लोका लागी. जो महात्मा हरितत्वाशी एकरूप झालेला आहे त्याला स्वतःला म्हणून जगाकडनं काहीही मिळवायचं नसतं, त्याला अपेक्षाच नाही, तरी सुद्धा तो कार्यरत राहतो. का? तयाही कर्तव्य असे उरले लोका लागी. मार्गाधारे वर्तावे विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोका प्रती. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपुला हाती, दिगाला भक्तिपंथी जगा देतू, हे त्याचं कर्तव्य आहे. तयाही कर्तव्य असे उरले लोका लागी. संत त्याच्यासाठी आहे. महाराज म्हणतात मला काहीही जगाकडनं नकोय, तरी सुद्धा हकारोनी सांगे तुका नाम घेता राहू नका, मला काही नकोय. का? महाराज म्हणतात झाली सकळ निश्चिंती, भांडवल शेणमाती, मला आता काही तुमचे येरवित्त धन ते माझं मृत्तिकेस, मला काहीच नको. आठव नाठव गेला भावा भाव, आमच्यामध्ये कशाचा तरी अभाव आहे म्हणून आम्हाला अपेक्षा आहे कोणतरी आम्हाला देणगी देईल, कोणीतरी आमच्या प्रकल्पाला मदत करेल, काही नाही तर मुख्यमंत्र्याला तरी बोलू, तो तरी पैसे देईल.
महाराज म्हणतात मला कशाचीच अपेक्षा नाही. का? कारण मी परिपूर्ण आहे. आनंदाच्या कोटी साठविल्या मापोटी, प्रेम चालिला प्रवाह हो, नाम ओघ लवला हो. नाम परिपूर्तीसाठी आहे. जिथे नाम आहे तिथे कमतरता उरत नाही. म्हणून ज्ञानोबाराय टाहो फोडून चालतात. ज्ञानोबा शेवटच्या चरणावर ज्ञानोबाराय म्हणतात ना, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. टाहो शब्दाचा अर्थ आहे की आई रानामध्ये वाट चुकलेलं वासरू जसं आईला आपल्या टाहो फोडून हाक मारतं तसं त्याला मारा. का? आठव नाठव गेला बाबा बाबा. सगळी हाय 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 मनाची जी आहे, महाराज म्हणतात ती त्या एका हरीच्या प्राप्तीने स्थिर होईल, शांत होईल. म्हणून एकनामारी द्वैतनामधून अद्वैत कुसरी विरळा जाणे, ती कला आम्हाला हस्तगत व्हावी. त्या प्रयत्नांचा भाग म्हणून दरवर्षीचे सप्ताह हे अखंड करत राहावं लागतं. कुठपर्यंत करायचं? इंद्रियाला वळण पडेपर्यंत. इंद्रियाचा स्वभाव तो झाला आठवतो ऐसा, असो ऐसा कोठे आठवची नाही. ती जी अवस्था आहे स्थिर अखंड. म्हणून महाराजांचे इतकं नाम घ्या, इतकं नाम घ्या की एक दिवशी परमात्माच तुमचं नाम घ्यायला लागेल, इतकं नाम घ्या. एक नाम हरी द्वैत नाम तू. त्या अवस्थेपर्यंत आपल्याला पोचवण्यासाठी सप्ताहांचं आपण आयोजन करतो बरं का. अगदी खरं सांगायचं तर महाराजांनी मला जेव्हा फोन केला मी त्यांना नाही म्हटलं होतं बरं का. अगदी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी तुम्हाला खरं सांगू का, आता मला अभ्यासाला वेळ होत नाही. लोक म्हणतील की तुम्हाला लाज वाटायला पाहिजे इथे बसून बोलताना, तुमचा आता साठी उलटून गेली, तुम्ही लौकिक अर्थाने निवृत्त झालात. ज्या वयामध्ये लोक परमार्थ करायला लागतात त्या वयात तुम्ही म्हणता अभ्यास होत नाही. आता होत नाही ही गोष्ट खरी आहे बरं. त्यामुळे उगाच ताकाला जाऊन भांडं लपवण्यात अर्थ नाही. म्हणून माझं म्हटलं की अहो मला आता सेवा देऊ नका. मी आला आता लक्षात की मी काही नवीन माझ्याकडनं होत नाही. बरं मी म्हणतो तसं जरा चार शब्द चांगले बोलायला यायला लागले की माणसाला त्याचंसुद्धा व्यसन लागतं बरं का. ते आपण किती छान बोललो, काही तयारी न करता 2 तास आपण कीर्तन मारून नेलं, ही परिभाषा मी ऐकली बरं का, कीर्तन मारून नेलं. म्हणून मी खरं त्यांना विनंती केली मला तुम्ही आग्रह करून, खरंच मला आता होत नाही बरं. मी आता तेच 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 बोलतो, कारण नवीन पाठ होत नाही, नवीन वाचायलाही मला वेळ होत नाही, प्रत्येकाच्या घरी व्याप असतात, मलाही आहे. पण त्यांनी काही ऐकलं नाही. ऐकल्याबद्दल त्यांची ख्याती पण नाही, ते कुणाचंच ऐकत नाही. त्यामुळे मी आपला आज सेवेला आलो. पण वस्तुस्थिती ही आहे की जिथून आपण सुरुवात केली ते येऊन थांबतो. शब्दाची ताकद आहे आणि शब्दाची मर्यादा आहे.
शब्द हा बहुसार उपकाराची
शब्द हा बहुसार उपकाराची राशी.
शब्द हा बहुसार उपकाराची राशी.
शब्द हा बहुसार उपकाराची राशी.
म्हणून चालविला मागे येतील
म्हणून चालविला मागे येतील त्यासी.
म्हणून चालविला मागे येतील त्यासी.
म्हणून चालविला मागे येतील त्यासी.
मागोनी आली वाट सिद्ध होईल तेथे.
मागुनी आली वाट सिद्ध होईल तिथे.
मागोनी आली वाट सिद्ध होईल तेथे.
मागुनी आली वाट सिद्ध होईल तिथे.
तरले तरतीला आणि विश्वासे.
तरले तरतीला आणि कहे विश्वासी.
तरले तरतीला
तरले तरतीला आणि कहे विश्वासी.
सुखे निजलोगा शून्य दारुण तेथे. त्रिकुटाची करी गा दान मिळाईते.
सुखे शून्य दारुणी तेथे. त्रिकुटाची करी गा दान मिळाईते.
त्या त्रिकुटी जो वास आहे तो द्वैताला सारून आहे आणि त्याचं साधन महाराजांनी अत्यंत नेमकं प्रमाण दिलं. त्याचं साधन, त्याचं माध्यम केवळ नाम एकच आहे. आणि त्यातही पुन्हा हरी हे सगळ्यात आजच्या भाषेमध्ये पॉवरफुल नाव आहे. का? कारण ते सगळं आमचं हरण करतं म्हणून. ज्ञानोबाराय म्हणतात ते एक हरितत्व अंतःकरणाशी धरलं तर पुढची सगळी वाट सोपी आहे. आणि ते हृदयावर बिंबाव म्हणून आमचं हरिकीर्तन आहे. त्या हरितत्वाचा आम्ही जो उच्चार करतो त्याची अनुभूती आमच्या जीवनामध्ये आम्हाला यावी, तो बोध आमच्या अंतःकरणामध्ये स्थिर व्हावा, त्यामुळे आमच्या बुद्धीचं जडत्व जाऊन तिला समत्व यावं. सर्व घटामध्ये एकच परमात्मा व्यापलेला आहे याची आम्हाला अनुभूती यावी आणि ती अनुभूती आल्यानंतर ती अनुभूती प्रत्येकाला यावी म्हणून संतांच्या मार्गाने चालण्याची आमची बुद्धी स्थिर राहावी एवढी प्रार्थना पांडुरंगाला करू आणि आपल्या सेवेला या ठिकाणी विराम देऊ. ज्ञानेश्वर
माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर.